नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वर साहेबराव महाले. मी हस्ते दुमाला इथला रहिवासी असून आम्ही ही ग्राफ्टिंग टमाटी चालू केलेली आहे. पहिले आमची ती विदाऊट ग्राफ्टिंग राहायची, पण ती विदाऊट ग्राफ्टिंग फळ आल्यानंतर ती डम्पिंग व्हायची, म्हणजे असं सुकल्यावानी होऊन जायची. तर आम्ही ग्राफ्टिंग लावल्यापासून सुकवा हे काही येत नाही आहे आणि फळ पण ग्राफ्टिंगला व्यवस्थित लागतं. सेटिंग चांगली आहे, कलर चांगला आहे. मार्केटला 100 रुपये फास्ट विकती विदाऊट याच्यापेक्षा, विदाऊट ग्राफ्टिंगपेक्षा ग्राफ्टिंग ही 100 रुपये फास्ट विकती आणि आम्ही खुश आहे भाऊ. योगी 35 व्हरायटी आमची ही. आणि
हे टोमॅटोची लागवड केली आहे, ती कशा प्रकारे लागवड केलेली आहे?
आम्ही मल्चिंग पेपर पहिल्यांदा ड्रीप लॅटर आत भरला, नंतर मल्चिंग पेपर, नंतर आम्ही ते रोपं लावलेले. पण मग ते जे ग्राफ्टिंग करेल ना,
रोपं कोणते कोणते लागवड केले तुम्ही? जे रोपं लावले ते कोणते लावले?
योगी 35 आम्ही रोपं लावलेले,
हां, म्हणजे हे ग्राफ्टिंग केलेले रोपं योगी 35 जे रेग्युलर खुंटावरती रेग्युलर न करता खुंटावरती बांधलेलं कलम तुम्ही लागवड बरं, आता ग्राफ्टिंग लागवड करण्यामागचं महत्त्वाचं कारण काय?
योगी 35 लागवड केलेला आहे.
तुम्हाला काय वाटतं ग्राफ्टिंग लावली आपण आणि त्यात काय फरक वाटला तुम्हाला रेग्युलर आणि आत्ताच्या लागवडीमध्ये?
रेग्युलर याचं आहे ना, फळ आल्यानंतर आमच्याकडे ह्या शिवारात इतका प्रॉब्लेम आहे का ती सुकून जाते फळ लागल्यानंतर. जसं हे ग्राफ्टिंग पाऊस असल्यामुळे हे ग्राफ्टिंग आहे ना सुकत नाही आणि जे आपलं उपळतो जास्त पाणी झाल्यानंतर जमीन उपळती, हिला तसं एवढा काही धोका नाही. आणि सेटिंग पण भारी आहे याची आणि सेटिंग झाल्यामुळं फळ वगैरे एकदम भारी लागतं, तिला काही अडचणच येत नाही सेटिंगसाठी, काही मारावं लागत नाही, काही नाही, काही नाही.
आणि याच्यानंतर तुम्ही पूर्वी आपले साधे रोपं लागवड करायचे, बियाण्यापासून तयार झालेलं ते आणि हे याच्यामध्ये उत्पन्नात काही फरक वाटला किंवा
तर साधे आणि याच्यात एवढा म्हणजे डिफरंट नाही, पण ही जास्त दिवस चालती, त्याच्यामुळं जास्त दिवस चालल्यामुळं थोडेसे एक्स्ट्रा कॅरेट निघतात आणि आपली साधी व्हरायटी ती लवकर हे होऊन जाते, दुरीला चालत नाही.
हां,
ही तशी दुरी तिरीचं चांगलं चालतं.
साधारणपणे किती दिवस तुम्ही हार्वेस्टिंग करतात ग्राफ्टिंग केलेल्याचं आणि विदाऊट ग्राफ्टिंगचं तुम्ही याची किती दिवस काढणी करू शकतो आपण, किंवा हा याचा पीक पिरियड किती असू शकतो आणि तुमचं जे साधं रोप लावतो आपण त्याचा पीक पिरियड किती येतो?
ही आता 9 जुलैची लागण आहे, ही जानेवारी एंडिंगपर्यंत चालू शकते, म्हणजे आम्ही चालवलेली.
चालू.
आणि ही आपली हो आणखी चांगली चालेल, पुढे चालेल.
म्हणजे अजूनही चांगला मेंटेनन्स केला ते आणखी चांगली पुढे चालेल. आणि आपण पूर्वी साधे रोपं लावायचो सीडलिंगचे, सीडचे, ते त्याचं
साधे रोपं हे नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत प्लॉट संपून जायचा. हिचा 1-2 महिने एक्स्ट्रा चालतो, 2 महिने.
पण जास्त पाऊस झाला तर ते टिकायचं का?
नाही नाही नाही, जास्त पाऊस झाल्यानंतर ती पूर्ण डॅमेज होऊन जायची. म्हणजे पहिलंच फळ शाश्वत नव्हते राहत का आपल्या हातात येतील का नाही.
म्हणजे आता हे ग्राफ्टिंग केल्यापासून आपल्याला ही टोमॅटो शेती आता आपल्या दिंडोरी तालुक्यासाठी मेजर इश्यू होता मर रोगाचा किंवा बॅक्टेरियल जो विल्ट होता, त्याच्यासाठी ही शाश्वत शेती झाली आता ग्राफ्टिंगमुळे.
हा, ही शाश्वत शेती झाली आता. शुअर आहे, आम्ही पण शुअर आहे का आता हे 3 वर्षापासून आम्ही ते ग्राफ्टिंग करतोय, त्याच्यामुळं आम्हाला पण आता शुअर झालोय का आम्ही ही 100% सक्सेस झालेली.
तर याच्यातून तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता?
ग्राफ्टिंग ही एकदम बेस्ट हे का सर्व शेतकऱ्यांना जिडं जिडं डम्पिंग होत असेल किंवा नसेल होत तर लावून बघा, जास्त दिवस चालते. आणि मार्केटचं कसं अपडाऊन असल्या कारणानं आपण हे कसं काही वेळेस मार्केटमध्ये सापडून जातं बा, एवढ्या दिवस चालल्यामुळं होऊन जातं.
खता औषधींमध्ये काही फरक पडला का पूर्वीचा आणि आत्ताचा, किंवा खतांना रिस्पॉन्स करणं, पूर्वीची व्हरायटी करायची आपली रेग्युलर लागवड किंवा ग्राफ्टिंगमध्ये काही फरक वाटला का?
नाही. नाही, हे ग्राफ्टिंगचं कसं आहे माहिती आहे का, ग्राफ्टिंगचं करप्या आणि याला जास्त बळी नाही.
नाही पडत.
नाही पळ
म्हणजे तर परिणामी करपा कमी म्हणजे परिणामी स्प्रे कमी लागणार आहे.
हा स्प्रे याला स्प्रे कमीच लागता, पण मग खत डोस वगैरे द्यावाच लागता.
हा, खते तर हायब्रिड आहे, त्याला ते खते द्यावंच लागेल.
हा, डोस द्यावा लागता, पण मग हे आपलं स्प्रेचे ना, स्प्रेचे भरपूर कमी होता. आम्ही 4-5 दिवसांना स्प्रे देतो. आम्ही 3-4 वर्षापासून ओम गायत्री नर्सरीमधून रोपं आणतो. 3 वर्षापासून आम्हाला कुठलाही काही प्रॉब्लेम नाही, रोपं पण उत्कृष्ट राहता. आम्ही खुश आहे ओम गायत्री नर्सरीमध्ये. धन्यवाद.